उन्नती शिक्षण संस्था संचलित ज्ञानेश विद्या मंदिर माध्यमिक शाळा येथे महाराष्ट्र राज्य भाषा दिनानिमित्त महाराष्ट्र दिवस साजरा करण्यात आला. या दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यातील खानदेशी, महाराष्ट्र, कोकणी, विदर्भ, मराठवाडा या भागातील खानपान, वेशभूषा, नृत्य कला सादर केल्या. भौगोलिक माहिती, सांस्कृतिक कार्यक्रम, काव्यवाचन देखील घेण्यात आले आहे. राज्यभाषा दिनानिमित्त शाळेतील सर्व मुलींनी नऊवारी साडी परिधान करून व मुलांनी धोतर टोपी परिधान करून आले. या कार्यक्रमासाठी उन्नती शिक्षण संस्थेचे सचिव मीनाक्षी विटोरे, अध्यक्ष शैलेंद्र विटोरे, उपाध्यक्ष पूजा पऱ्हे, मुख्याध्यापिका संजीवनी आर्दवाड, उपमुख्याध्यापिका पुष्पा लोखंडे, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी यांची उपस्थिती होती. Chandrakant Chabukswar, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, माझे नाव सृष्टी गणेश करंगळ. मी ज्ञानेश विद्या मंदिर या शाळेत शिकते. आज म मराठी राजभाषा दिनानिमित्त आमच्या शाळेत पश म म आमच्या शाळेत म महाराष्ट्र दिवस साजरा करत आहोत. त्यामध्ये आम्ही आठवीच्या मी आठवीची विद्यार्थिनी. आम्हाला महाराष्ट्राचे संपूर्ण विभाग वाटून दिलेले आहेत. त्यामधला आठवीच्या पाचवी ते नववी पाचवी ते नववीला महाराष्ट्र महाराष्ट्राचे पाच विभाग वाटून दिलेले आहेत. त्यामध्ये आठवीच्या वर्गाला पश्चिम महाराष्ट्र हा हा विभाग आलेला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वजणांनी खाद्यपदार्थ, पश्चिम महाराष्ट्रामधले खाद्यपदार्थ ब तयार करून आणलेले आहेत व वे पश्चिम महाराष्ट्रातलेच प पश्चिम महाराष्ट्रातल्याच वेशभूत वेशभूषेमध्ये आम्ही सर्वजण येथे आलेलो आहोत. धन्यवाद.